Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा येथील प्रवरा नदीच्या तीरावरती असणाऱ्या मधमेश्वर मंदिरामधील मधमेश्वर भगवान पालखी दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. सर्वात उशिरा निघून 10 दिवसांमध्ये पंढरपुरामध्ये पोहोचणारी सुपरफास्ट दिंडी म्हणून या दिंडीची ओळख आहे. बालयोगी ऋषीनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या दिंडीचे हे 38वं वर्ष आहे. दिंडीच्या प्रस्थानाच्या पूर्वी बालयोगी ऋषीनाथजी महाराज यांच्या हस्ते श्री मधमेश्वर शिवलिंगास वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर ब्रह्मलीन योगी श्री मनोहरनाथ महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार घालून त्यांच्या पादुकांचं पूजन करण्यात आलं. दिंडी मार्गस्थ झाली. त्यानंतर मुंबादेवी मंदिरामध्ये ही दिंडी आली असता मुंबादेवी मंदिराचे महंत योगी बृहस्पतीनाथ महाराज तसेच संतोष पंडुरे, मोहिनीराज तरगेय यांच्या वतीनं दिंडीचं स्वागत करण्यात आलंय. तर यादव परिवाराच्या वतीनं दिंडीमधील भाविकांना नाश्ता देण्यात आलाय. मधमेश्वर दिंडीच्या स्वागत प्रसंगी महिलांनी दारासमोर सडा रांगोळ्या घालून परिसर सुशोभित केला होता. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.